तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. कारण की हा व्हिडिओ होता गॅलरीमध्ये, तर आपला बारा गाड्याचा व्हिडिओ हा तर भरपूर दिवसाचा होता. तर चला म्हणलं बारा गाड्याचा व्हिडिओ तरी जाऊ, कारण की बारा गाड्याचा व्हिडिओ मी एक पण टाकेल नाही. तर हा पहिला व्हिडिओ मग बारा गाड्याचा तर काढून ठेवलेला होता, पण मग टाकेल नव्हता मी हा व्हिडिओ. तर आज सापडला मला, तर मला असं वाटलं चला तुम्हाला आता ही देवीची जत्रा आहे, तर हे बारा गाड्या राहत असत्या जत्रासाठी, तर जत्राच्या बारा गाड्याचा व्हिडिओ आहे हा. तर आता या ज्या बारा गाड्या राहत्या ना, या डायरेक्ट आता नदी राहत असती, तर नदीमधून ह्या बारा गाड्या येत्या. आणि इकून इकून पाय हे दोन वडाचे झाड आहे, तर या वडाच्या झाडाखालून आता बारा गाड्या चालल्या. तर आता पा भरपूर टाईम झाला लगे आता, तर आता पाच वाजले, पाच नाही साडेपाच वाजले असं, कारण की संध्याकाळच्या टायमालाच बारा गाड्या होत असत्या. जोपर्यंत देवीच्या मंदिराला बारा गाड्या लागते ना तोपर्यंत संध्याकाळ होऊन जात असती. तर आता पा इतकी गर्दी ना, तर भरपूर गर्दी आहे, बारा गाड्याला जास्त गर्दी राहत असती. तर आता पा इथून सनीच मेन राहत असतं बारा गाड्याचं, कारण की इथून कसं राहतं ना, इथून सनी लवकर बारा गाड्या पुढे दटतच नाही, कारण की काहीतरी आहे म्हणते देवीचं, म्हणजे देवी मायचं एकदम सत्वाची देवी. तर तिचं आता इथून सनी ना इथलोर माणसं सोडत आणत असते बाहेर ते बारा गाड्या. आणि त्याच्यानंतर काय होतं ना, इथून सनी देवीच ओढत असते, इथून सनी सत्व राहत असतं. तर इथून सनी फक्त देवी माई बारा गाड्या, आता एवढ्या ज्या बारा गाड्या राहत्या ना, एवढ्या पुरीच ब या बारा गाड्या पुऱ्या देवी माई ओढती. तर आता पहा इथून सनी सुटल्या आता, तर इथून सनी मेन राहत असतं. तर आता पहा इथून सनी आता पहा दिवस माळवाला आला लगी. आणि इकडे पहा पुरी किती जत्रा भरेले. तर आता भरपूर लांबून लांबून लोक आहेत त्या जत्रासाठी म्हणलं तर. आणि या देवीचं एक सत्व आहे का, प्रत्येक लेक बाळ जे ते राहते ना, तर ते प्रत्येकजण जत्राला जात राहतं, तर प्रत्येकजण येते, तर लांबून लांबून दुरून सनी लोक येते या जत्रासाठी. तर आता पहा इथून सनी बारा गाड्या निघल्या आता. तर इथून सनी आता एकदा जर सुटल्या ना तर डायरेक्ट पायरीला जावपर्यंत इथून सनी मग पायरीला टेकोस तर मग बारा गाड्या तिथे थांबत असते, असं राहत असतं. तर आता पहा किती बारा गाड्यावर समजे जण बसले आता. तर आता पहा किती जत्रामध्ये पुरी गर्दीच गर्दी. तर आता पुरे बारा गाड्याचं म्हणलं तर कसं राहत असतं ना, समजे जण येत्या आणि बारा गाड्या पाहायला उभे राहत असते. तर किती लांबून सनी काढणं लावला मी व्हिडिओ, कारण की भरपूर दूर आहे. आणि आता पहा दिवस माळून गेला लगी. तर आता संध्याकाळचा टाईम होईल. तर आता पहा इथून सनी ते वडाचे ते फाट्या इथं पुऱ्या. तर आता पहा ते गुतू राहिलं बारा गाड्यामध्ये. तर आता पहा इथून सनी आता सरे नाचत कुदत आता समजे जण बारा गाड्यामध्ये चालले आता पुढं. तर पुरे जण पुऱ्या ज्या बारा गाड्या राहत असत्या त्या पुऱ्या गज भरेल राहत असत्या, लहान मोठे माणसं पुरे बसत्या. तर आता हे इकडं वड दिसू राहिला का, वडाचं झाड आहे तिथे. तर इकडं बी वडाचे झाड आहे आणि इकडं सुद्धा वडाचे झाडं आहे.
तर आता हे वडाचे झाड आहे ना, तर इथून सनी या दोन्ही वडाच्या झाडाच्या मधून निघल्या बारा गाड्या. तर आता इकडं पा पुरं देवीची आता जत्रा म्हणल्यावर भरपूर खेळणे पाळणे भरपूर येत असते. तर आता तो काही दाखवणार नाही. तर आता हे पा आपल्या देवीचं मंदिर आहे, तर मंदिर पा किती भारी सजवेले. तर आता चालल्या बारा गाड्या आपल्या ना. आता संध्याकाळचा टाईम होईल, तर आता कोणी कोणी तर असं घरावर चढूनसुद्धा पाहू राहिलं. तर मी थोडी बाजूला उभी होती, तर तिथूनच पाहायला लावलो मी, कारण की इतक्या गर्दीमध्ये ना तर समजा नजरसुद्धा पुरत नाही असं राहत असतं. तर पुरी गच्च जत्रा भरेल आहे ना. आता पा संध्याकाळ व्हायला आली लगी. तर आता बारा गाड्या चालल्या. तर आता समधेजण व्हिडिओ काढू राहिलं, कोणी काही काढू राहिलं, तर मी सुद्धा एक काढून ठेवला होता. तर आता पहा मंदिराकडे पहा किती गर्दी आहे मंदिराकडे, तर दर्शनसुद्धा होत नाही. आणि इथं ती डिगमाळा राहत असती का तर ती चटवत असते, कारण की कसं राहतं एका वर्षाच्या नंतरच तिला चटवत राहते, कारण की ते देवी मायचे जे बारा गाड्या राहत असते ना आपले, ती जायच्या टायमाला ही डिगमाळ चटवणं लागत असते, असं राहत असते. तर बारा गाड्या याचे पहिले चटवते ती तुम्हाला दावली मी आता. ती एकदम भारी आता लाईटिंग ते लावेले त्याच्यावर, एकदम भारी सजावट करेल. तर आता आपले जे बारा गाड्या आहे ना, तर ते चालले आपले तिकडं आता देवी माईच्या पायरी लागण्यासाठी. तर हा बारा गाड्याचा एक व्हिडिओ होता, तर मला असं वाटलं तुमच्या संग शेअर करावं म्हणून व्हिडिओ, कारण की व्हिडिओ गेलंच नव्हता मी बारा गाड्याचं एक पण. तर आता यो व्हिडिओ घेणं लावला. तर पहा तुम्ही किती गर्दी आहे, एकसारखी गर्दीच गर्दी आहे. आणि ज्या ज्यावेळेस बारा गाड्या राहत असते का त्यावेळेस पुरे गावातले पुरे समधेजणं येऊन सनी या बारा गाड्याचं दर्शन घेत राहते, असं राहतं. तर कोणाकोणाचं दर्शनसुद्धा घेणं होत नाही तिथं, कारण की गर्दी असल्यामुळं काय होतं ना, तर तिकडं पहा आपलं हे आता पुरं इकडं पहा पुरं बाया ते उभे समजे माणसं, तर इकडं खालून पुरे आपलं लेडीज ते वरून येणं, माणसं पुरे खालून ये असं आहे. तर आता पहा संध्याकाळ व्हायला आलेली, तर आता तिठवर जावंच तर तर बारा गाडे पुरी संध्याकाळ होऊन जात राहती. तर आता पहा इथून निघले. तर आता समधेजणं हे करू राहिले, आता बारा गाड्या आपले पायरीला लागणार आहे त्याच्यासाठी. तर आता पहा इकडे पुरी गर्दी, इकडे महिला आहे, इकडे माणसं आहेत. आता पहा पुरे आता बारा गाडी चालले आता पायरीकडे. ते एकदम भरपूर गर्दी राहत असती बारा गाड्यासाठी. तर ते पहा आता सुटले, आता इथून जे सुटले ना तर सुटल्याच्या नंतर ते अजिबात थांबत नाही. तर पहा किती फास्ट चालले. तर इथून सनी पुरी देवी ओढत असती, जे बारा गाड्या राहत असते ते. तर आता पहा पायरीला लागायला आले, कारण की आता मंदिर भरपूर लांब आहे, तरी इतक्या दुरून व्हिडिओ घेणं लावला मी बारा गाड्याचा. तर आता पहा किती फास्ट चालले आणि गर्दीसुद्धा पहा किती त्याच्यावर.
तर असं पुरी गर्दीच गर्दी तिथं. तर आता पायरीला लागणार आहे आपले. तर आपलं तर काही तिकडं दर्शन घ्यायला जाणं होणार नाही, कारण की इतकी पब्लिक आहे ना त्याच्यामध्ये जमणार सुद्धा नाही. आणि याच्यामध्ये कसं आहे ना, पुन्हा आता आता तर बारा गाड्या पायरीला लागले. तर आता जी हे चालू होतं ना, आपली आरती चालू करत असत्या, तर बारा गाड्या पायरीला लागल्याच्या नंतर तर आता आरती चालू होणार आहे. बारा गाड्या झाले आपल्या आता. आता पहा किती पब्लिक आहे. तर एक घंटा आरती चालत असती. तर एका घंट्यात एक आता आठ वाजे लोक सहाला जर बारा गाड्या लागल्या सातला, तर आठ वाजे लोक आरती चालत असती, आठ साडेसात वाजे लोक. त्याच्यानंतरच समजे जण घरी राहता जात असतात. तर चला आता आरती चालू होणार आहे. तर आपला व्हिडिओ संप.